Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
सिलेंडर लीक होऊन लागलेल्या आगीत 2 घरे जळून खाक, 2 बकऱ्या दगावल्यात, घरातील साहित्यही जळून खाक, 4 महिन्यांची चिमुकली मात्र बचावली. khamgaon शहरानजीकच्या घाटपुरी येथे आग लागून 2 घरे भस्मसात झाली असून 2 बकऱ्या दगावल्या आहेत. तथापि या दुर्घटनेमध्ये सुदैवाने 4 महिन्याची चिमुकली मात्र बचावली आहे. आज 20 एप्रिलच्या सकाळी घाटपुरी येथील BR Ambedkar नगरातील जगन्नाथ प्रकाश सोळंके व कामिनीबाई सदाशिव ठाकरे यांच्या घरांना गॅस सिलेंडर लीक होऊन आग लागली व पाहता पाहता या आगीत दोघांचीही घरे भस्मसात होऊन 2 शेळ्याही दगावल्यात. तर दोन्ही घरातील संसार उपयोगी साहित्य, धान्य, बचत गटाचे पैसे व कागदपत्रेही जळून खाक झालेत. तथापि यावेळी सोळंके यांच्या घरातील व्हरांड्यात झोळीमध्ये झोपलेली 4 महिन्याची भाग्या नामक चिमुकली मात्र सुदैवाने बचावली. दरम्यान शासनाने त्वरित नुकसान भरपाई देऊन मदत करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे.